आपण आता राजमाता जिजाऊ पाचाडमध्ये ज्या वाड्यात राहत होत्या त्या वाड्यात आपण प्रवेश करणार आहे. पाहत असाल माझ्या पाठीमागं जो वाडा दिसतोय, राजमाता जिजाऊंचं हे निवासस्थान आहे. या ठिकाणी त्या राहत होत्या आणि ज्या ठिकाणी आता राजमाता जिजाऊंची समाधी आहे, जिजाऊंचा देहावसान झालं याच राजवाड्यात. ज्या मातेनं स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात आपल्या समोरच्या रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला साकार झालं, त्या राजमातांच्या पवित्र अशा समाधीस्थळी आपण आता आलो आहोत. हे पाचाड आहे. दुर्गराज रायगड जेवढा आपल्या महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा तेवढाच हा पाचाड म्हणजे जिजाऊंची ही समाधी ही तेवढीच महत्त्वाची, कारण स्वराज्याचं देखणं स्वप्न ह्याच मातेनं पाहिलं होतं. आपण आता राजमाता जिजाऊ पाचाडमध्ये ज्या वाड्यात राहत होत्या त्या वाड्यात आपण प्रवेश करणार आहे. पाहत असाल माझ्या पाठीमागं जो वाडा दिसतोय, हाच तो वाडा आहे जो जिजाऊंसाठी शिवबा राजांनी बांधलेला होता. कारण जिजाऊंच्या उतारवयात रायगडावरील जी थंड हवा होती आणि रायगडावरचं एकूणच वातावरण त्यांना तब्येतीला मानवत नव्हतं किंवा त्यांच्या तब्येतीला त्याच्यामुळे त्रास होता आणि म्हणूनच जिजाऊंसाठी हा माझ्या पाठीमागं जो दिसतोय हा वाडा बांधलेला होता. खूप मोठी तटबंदी या वाड्याला दिसते आहे. आजही पाहिले तर तुमच्या लक्षात येईल. पूर्णपणे वाड्यामध्ये खूप अशा इमारती असायला हव्यात, कारण जर तुम्ही आता आत्ता येताय, तुम्ही आता अतिशय त्या काळात सुद्धा वास्तू रचनाकारांचा किंवा सल्ला घेतला असला पाहिजे किंवा तशा पद्धतीचं एकदम घडीव बांधकाम जसं आपण रायगड किल्ल्यावर पाहतो तसंच या वाड्यात सुद्धा आहे. आता इथं पाहत असाल तुम्ही अगदी पाण्याच्या नियोजनापासून म्हणजे आत्ता जरी भारतीय पुरालेखागार किंवा रायगड प्राधिकरणाच्या वतीनं कामं सुरू आहेत, त्यांच्या माध्यमातून जरी कामं सुरू आहेत त्याच्यामुळे डागडुजी झालेली आहे. पूर्वीच्या काळात डागडुजी नव्हती. वाड्याचं पाहिलं असेल तुम्ही तर हे भले मोठे बुरुज दिसत आहेत की जे वाड्याची तटबंदी आहे, वाडा आतमध्ये ॲक्च्युली, पण ही वाड्याची तटबंदी आहे आणि या तटबंदीच्या आतमध्ये वाडा आहे आणि इमारती आहेत, त्यांचे अवशेष आहेत. आपण आता ते जाऊन पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया वाडा कसा दिसतोय.
वाड्याची तटबंदी जी आहे ही आखीव रेखीव आहे. पाहत असाल तुम्ही तर जणू एकदम अतिशय खूप मोठी अशी तटबंदी दिसते. आजही तटबंदी म्हणजे राजमाता साडेतीनशे वर्षापूर्वीचा हा असलेला वाडा आजही याची तटबंदी पाहिली तर त्यावेळेचं बांधकामाचा आपल्याला अंदाज येईल की कशा पद्धतीने हे बांधकाम केलं असलं पाहिजे. कारण ह्या तटबंदीच्या आतमध्ये अनेक इमारती आहेत असा इतिहासामध्ये अनेक पानामध्ये उल्लेख आहे किंवा इतिहासामध्ये याचे पुरावे सापडतात. आणि याच्या आतमध्ये दोन बारव सुद्धा आहेत, म्हणजे विहिरी आपण ज्याला म्हणतो त्या दोन विहिरी सुद्धा आहेत. आपण त्या सुद्धा विहिरीचे अवशेष किंवा काय आहेत का पाहणार आहोत. तसेच अगदी रखवालदारांच्या जे इथे वाड्यात राहत होते किंवा अनेक नोकर चाकर त्यांच्या सुद्धा छोट्या छोट्या इमारती किंवा त्यांच्यासाठी सुद्धा इथं राहण्याची व्यवस्था होती असं म्हटलं जातं. आपण आता सुरुवातीला या बाजूने किंवा या आपण या बाजूने जाऊया. वाड्याच्या बद्दल, वाडा इथे इमारती होत्या, आपण इमारतीची ज्योती ज्योती पाहत असेल तर ह्या इमारती कशा असतील ते आपल्याला जाणवेल. आता अलीकडच्या काळात थोडंसं नव्यानं बांधकाम किंवा डागडुजी करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. हा राजमाता जिजाऊंचं हे निवासस्थान आहे, या ठिकाणी त्या राहत होत्या. आणि ज्या ठिकाणी आता राजमाता जिजाऊंची समाधी आहे, म्हणजे याच राजवाड्यात जिजाऊंचा देहावसान झालं, याच राजवाड्यात त्यांनी आपला जीव सोडला. आणि या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाल्यानंतर ज्या ठिकाणी त्यांची समाधी आहे इथूनच पलीकडे थोड्या अंतरावर त्या ठिकाणी त्यांचा अग्निसंस्कार झाला आणि म्हणून त्याच ठिकाणी त्यांची समाधी बांधण्यात आली. आता हा वाडा पाहतो. आता बघा वाड्याचे ज्योत दिसतात. वाडा चौसपी असायला पाहिजे आणि तो अतिशय बघा वाड्याच्या आजही हे जर आपण पाहिलं तर हे वाड्याचं ज्योत आहे जे अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्वी काळात बांधला गेला असला पाहिजे. त्याचा दगड पाहिला किंवा तर आपल्या लक्षात येईल. बाकीच्याही छोट्या छोट्या इमारती आहेत, आता त्या ढासळलेल्या आहेत. छत्रपतींच्या नंतर पेशवाईच्या काळात आणि नंतर इंग्रजांच्या काळात या इमारतींच्याकडे अतिशय दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळं ह्या वाड्यांची अशी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आपण ऐतिहासिक वास्तू पाहतो, तर या ऐतिहासिक वास्तूंचा जो जीर्णोद्धार झाला नाही किंवा इंग्रजांच्या काळात तरी बऱ्यापैकी झाला असं म्हणता येईल, पण पेशवाईच्या काळात सुद्धा या जुन्या वास्तू होत्या गडावरच्या किंवा काय, तर त्या मोडकळीस आल्या, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. म्हणजे हा राजवाडाच अशा अर्थाने म्हणायला हरकत नाही, कारण राजमाता जिजाऊ ज्या राजमाता होत्या त्यांचा हा वाडा आहे. समोर रायगड आहे, म्हणजे रायगडाचं प्रवेशद्वार आहे हे पूर्वेला आहे आणि रायगडाकडे तोंड करून ह्याचं प्रवेशद्वार आहे. जणू काही रायगडावरून किल्ल्यावरून म्हणजे हा राजवाडा सुद्धा एकदम त्या काळात एकदम व्यवस्थित दिसत असला पाहिजे. इतकं ते होय, म्हणजे वाडा हा इतका मोठा आहे की ह्या वाड्याचं जर आकारमान पाहिलं तर साधारण अगदी याच्यामध्ये बऱ्याच इमारती दिसत आहेत. आणि पाठीमागं आपण पाहतोय आता हे इकडे इकडे पूर्वे पश्चिमेला आहे, आता ही पश्चिम दिशा आहे, ही पूर्व आहे आणि किंवा दक्षिणेला छोटा दरवाजा आहे असं इतिहासात नमूद आहे. आपण पाहूया अजून वाड्यामध्ये काय काय आपल्याला दिसतंय. पण एकंदरच वाड्याची दुरवस्था झालेली आहे. आता रायगड प्राधिकरणाने काम सुरू केलंय, तर बऱ्यापैकी पुढे आपण आल्यावर पाहिलं की रस्त्यापासून मुख्य दरवाजापर्यंत बऱ्यापैकी काम पायऱ्यांचं किंवा दगडी बांधकाम झालेलं दिसतंय. पण या वाड्याची सुद्धा बऱ्यापैकी कुठे काय होतं तर त्या अलीकडच्या काळातल्या पिढीला म्हणजे नंतरच्या पिढीला ती मार्गदर्शक ठरण्यासाठी या ठिकाणी जिजाऊ मासाहेब कुठे राहत होत्या किंवा इतर लोक कोण कुठे राहत होतं असे नामफलक वगैरे गोष्टी करायला पाहिजेत आणि हे दुरुस्ती करायला हवं, कारण ही ऐतिहासिक हा वारसा आहे. कारण साडेतीनशे चारशे वर्षानंतर या आजही आपल्याला राजमाता जिजाऊ असतील किंवा shivaji maharaj असतील यांचं नाव घेतल्यावर अंगावर रोमांच उमटल्याशिवाय राहत नाही. वाड्यातलं जोतं असलं पाहिजे हा वाड्यातला असा भागात, कारण हे बघा त्या म्हणजे पलीकडे पूर्णपणे हा भाग पूर्ण असा वेगळा दिसतोय. हा इथं बघा बांधकाम आहे, म्हणजे ही बांधकाम पडलेलं दिसतंय ही एका बाजूचं आणि त्या एका बाजूला आहे आणि पूर्णपणे असा हा आयताकृती असा हा ही वास्तू दिसते. तर या ठिकाणी म्हणजे अनेक गोष्टी त्यात नक्की आता कुठे काय असणार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत. पण एकंदरच हा ज्यावेळेस वाडा बांधला त्यावेळेस या वाड्यामध्ये दोन विहिरी सुद्धा खोदण्यात आल्या होत्या आणि नैसर्गिकरित्या त्याला खूप चांगलं पाणी होतं असं नोंद आहे इतिहासात. आणि हाच ही आपण एक पाहतोय बारव, जी एक विहीर आहे जी माझ्या आता समोर आहे आणि ही विहीर आहे पूर्वीच्या काळातलीच आणि ह्याच्या शेजारीच एक वाड्याचं बांधकाम आपल्याला दिसतं. म्हणजे आत्ता पाचाडमधल्या आपण राजमाता जिजाऊंच्या वाड्यात आहोत आणि आता बघा मी तुम्हाला दाखवतोय काय आहे ही इमारत कोणती आहे. आपण आता इथं पायऱ्याने खाली उतरतोय, म्हणजे पूर्वीच्या काळात सुद्धा किती नियोजनबद्ध काम केलं असेल याचा विचार तुम्हाला करता येईल. आता मी पायऱ्याने खाली येतोय आणि खाली आल्यानंतर एक समोर माझ्या आहे तर इथं आहे विहीर. तर म्हणजे सहज इथं आल्यानंतर सुद्धा विहिरीचं पाणी सहज काढता यावं इतकी इतक्या पद्धतीनं अप्रतिम पद्धतीनं ही व्यवस्था रचना केलेली दिसते. आणि ही नंतर मग विहिरीचं पाणी या ठिकाणी विहीर आहे. म्हणजे बघा एकदम सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक काम करून ही विहीर खोदली गेली असली पाहिजे. बांधकाम पाहिलं तर आजही म्हणजे असं आत्ताच्या काळात हे बांधकाम होणारही नाही, म्हणजे किती विचारपूर्वक हे काम केलं असेल. या वाड्यातली दुसरी जी विहीर आहे ती आपण आता पाहणार आहोत. बघा या विहिरीत सुद्धा म्हणजे अगदी व्यवस्थितपणे बांधकाम केल्याने आजही त्या विहिरीकडे आपल्याला जाता येतं, सहज रस्ता ठेवलेला आहे. आता हे बघा इथून खाली एकदम उतरायला रस्ता आहे छान आणि इथून उतरल्यानंतर आतमध्ये विहीर आहे.
आणि बघा इथून सुद्धा दरवाजा आहे, म्हणजे विहिरीला विहिरीचं पाणी घेता यावं म्हणून. आता पाणी आज स्वच्छ आहे कारण त्याचा वापर नसेल, पण म्हणजे त्या विहिरीपेक्षा ही थोडी छोटी विहीर दिसते. पण एकूणच तुम्ही आता पाहत असाल.
ज्या मातेनं स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात आपल्या समोरच्या रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला साकार झालं, त्या राजमातांच्या पवित्र अशा समाधीस्थळी आपण आता आलो आहोत. हे पाचाड आहे आणि या पाचाडमध्येच राजमाता जिजाऊंचा सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला म्हणजे राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर अवघ्या बारा दिवसात राजमाता जिजाऊंचा पाचाड या ठिकाणी त्याने देह ठेवला, मृत्यू झाला. आणि पाचाड ही राजमाता जिजाऊंचं दीर्घकाळ निवासस्थान असलेली जागा आहे. जरी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची वास्तू आहे, राजवाड्यावर त्यांचे राजवाडे होते, त्यांचा राणीवासा होता, पण पाचाड हे असं एक ठिकाण होतं की राजमाता जिजाऊ नेहमी पाचाडला राहत असायच्या आणि त्यांच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या पत्नी आहेत पुतळाबाई, त्यासुद्धा बऱ्याच काळ पाचाडला वास्तव्याला असायच्या. त्या पाचाडमध्ये आपण आलो आहोत. आत्ता पाचाडमध्ये आपण आत्ता पाहिलं तर राजमाता जिजाऊंची भारतीय पुरातत्व खात्यातर्फे डागडुजी ह्या समाधी स्थळाची झालेली आहे, चालू आहे. आणि पूर्वी या ठिकाणी वाडा होता, खाली सुद्धा इथं बऱ्याच इमारती वगैरे होत्या. आता त्याच्यातल्या कोणत्याही इमारती आता शिल्लक राहिलेल्या नाहीत. जसा राजमाता जिजाऊंचा वाडा होता, तसेच इतरही सरदार मंडळी वगैरे किंवा त्यांच्या वाडा, अष्टप्रधान मंडळातल्या काही लोकांच्या पाचाडमध्ये वाडे होते. हे पाचाड आहे, तुम्ही पाहत असाल. हा संपूर्ण परिसर आहे जो रायगडापासून खाली आहे, साधारण रायगडापासून चार पाच किलोमीटर हा अलीकडे भाग आहे आणि हे पाचाड आहे. म्हणजे आत्ता अलीकडच्या काळात राज्य शासनाने बऱ्यापैकी, राज्य शासन म्हणण्यापेक्षा रायगड प्राधिकरण सुरू झाल्यापासून बऱ्यापैकी या ठिकाणचा विकास झाला. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राजमाता जिजाऊंनी याच पाचाडमध्ये याच ठिकाणी त्यांचं देहावसान झालं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी त्यांची समाधी बांधण्यात आली. अनेक वर्ष ही समाधी तशी बऱ्याच अर्थाने अर्धवट अवस्थेत होती, पण नंतरच्या काळामध्ये राज्य शासन असेल किंवा एकूणच भारतीय पुरातत्व खातं असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या समाधीचा जीर्णोद्धार झाला आणि बऱ्यापैकी समाधी आता पाहत असेल की आता समाधीचा स्थळ आहे, त्या आसपास सुद्धा काही बगीचे, गार्ड म्हणजे असं बनवायचं खूप काम चालू आहे. रायगडावर सुद्धा आपण पाहतोय रायगड प्राधिकरणाच्या वतीने काम सुरू आहे. आणि मी या निमित्ताने एकच म्हणेन, हा दुर्गराज रायगड जेवढा आपल्या महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा तेवढीच तेवढाच हा पाचाड म्हणजे जिजाऊंची ही समाधी ही तेवढीच महत्त्वाची, कारण स्वराज्याचं देखणं स्वप्न याच मातेनं पाहिलं होतं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली राजश्री श्रीमंत शिवाजीराजे यांनी हे स्वप्न साकार केलं.